आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चिपळूण तालुक्यातील टेरवचीकन्या नावाची रिक्षा चर्चेत. चिपळूण येथील प्रामाणिक रिक्षावाला परेश काणेकर. रिक्षा म्हटलं की गडगडाट आवाज, थुरकट वातावरण आणि घाईगडबडीचा प्रवास असं आपण समजतो. पण चिपळूणच्या टेरव गावात परेश काणेकर या तरुणाची एक अशी रिक्षा आहे, जी रिक्षा नसून थेट मिनी हॉल, ब्युटी पार्लर आणि लायब्ररीचं कॉम्बिनेशन वाटतं. नावही भन्नाट आहे, टेरवची कन्या. ही रिक्षा आहे भन्नाट. WiFi, Bluetooth, mobile charging point असं वेगवेगळे टेक्नॉलॉजी फ्रीमध्ये. प्रवाशांना जर डोकं दुखलं तर आयोडेक्स, विक्स गोळ्या, खरं तर डॉक्टरपेक्षा जास्त औषधं या रिक्षात मिळतात. काही महिन्यांपूर्वी एक ग्राहक परीक्षेत बसला आणि त्याच्या खांद्याला दुखू लागलं. मात्र माझ्याकडं पाहिजे तितका प्रथमोपचार नव्हता, त्यामुळे मी उपचार करू शकलो नाही, म्हणून मी सर्वप्रथम उपचारासाठी ठेवतो असं परेश आवर्जून सांगतो. आता खास महिलांसाठी मेकअप बॉक्स, ज्यात पावडर, कंगवा, ब्रश, लिपस्टिक, म्हणजे मेकअप करून पोहोचायचं असेल तर पार्लरला जाण्याची गरज नाही, थेट रिक्षातच मेकअप कंप्लीट. मोठा आरसा, पाण्याच्या बाटल्या, वर्तमानपत्र, सी सी टी व्ही कॅमेरे आणि दोन्ही बाजूंना पंखे, म्हणजे प्रवासातला त्रास कमी आणि मजा जास्त. लोकांना रिक्षात बसताना आराम मिळावा, त्यांना जे काही लागेल ते लगेच मिळावं म्हणून या सुविधा केल्या. मात्र ही रिक्षा फक्त सुखसोयींची नाही, तर प्रामाणिकपणाचीही आहे. आमच्या समोरच एका महिलेचा मोबाईल रिक्षेत राहिला होता, पण परेशनं लगेच फोन करून मोबाईल परत दिला. म्हणजे जसं रिक्षात सुविधा जास्त, तसंच प्रामाणिकपणाही डबल डोसमध्ये. चिपळूण तालुक्यातील टेरव गावातील टेरवची कन्या आज संपूर्ण जिल्ह्यात चर्चेत आहे. प्रवाशांना सुखसोयीबाबत थोडंफार एंटरटेनमेंट देणारी ही रिक्षा ख म्हणजे खरी चलती फिरती मिनी हॉल. आणि हो, एवढ्या सगळ्या सुविधा असूनही भाडं मात्र तसंच साधं सरळ. कशी आहे चिपळूण तालुक्यातील टेरव गावातील परेश काणेकरची टेरव कन्या?
ये मोबाइल रहा था मेरा इधर, हॉस्पिटल जाते आते समय इनकी रिक्शा में गिरा था, तो उन्होंने ईमानदारी से रिटर्न किए हैं. तो ये रिक्शा वालों की भी एक ईमानदारी है, उन्होंने रिटर्न किया ये ये इम्पोर्टेंट है. धन्यवाद, thank you.
Welcome.